नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त श्रीखंडाची रेसिपी बघणार आहोत. बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे श्रीखंड मिळतात, पण पूर्वी अगदी घराघरात श्रीखंड घरी केलं जायचं आणि खरोखरच घरी चक्का लावून केलेल्या श्रीखंडाची चव ही विकतच्या श्रीखंडाला येणारच नाही. त्यामुळे श्रीखंड कसे करायचे हे आपण आजच्या रेसिपीमध्ये बघूया.
हे एक लिटर फुल क्रीम दूध तापत ठेवले आहे. ते कोमट करून मग त्याचे दही लावावे. शक्यतो म्हशीचे दूध घेतले की त्यापासून छान घट्ट दही लागते. विकतचे दही आणूनसुद्धा चक्का केला तरी चालेल. दूध तापलं की त्यावर साय जमा होऊ नये म्हणून मध्ये मध्ये ढवळून ते कोमट करावे, म्हणजे सगळी साय दुधातच मिक्स होते. दूध कोमट असताना त्याचे विरजण लावावे. मी दुधामध्ये दोन चमचे घट्ट ताक घालते आहे. दही घालायचे असल्यास एक चमचा दही घालावे. थंडीचे दिवस असल्यास दही आणि अर्धा चमचा जास्त घालावे. आता छान घट्ट दही तयार झाले आहे. उन्हाळ्याच्या दिवसात सहा ते सात तासातच व्यवस्थित दही लागतं. चक्का करण्यासाठी हे दही पांढऱ्या मलमलच्या कापडात बांधून ठेवूया. त्यासाठी एक चाळण घ्यावी आणि त्याखाली एक पातेली ठेवावी, म्हणजे दह्यातले निथळलेले पाणी त्यात पडेल. अशा प्रकारे हे पांढरे कापड चाळणीवर ठेवून त्यात सगळे दही काढूया. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील रेसिपींचे अपडेट्स लगेच मिळतील. कापडाच्या टोकांना गाठ बांधून हे दही एखाद्या खुंटीला किंवा रॉडला लटकवून ठेवावे. आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे दह्यातील पाणी कापडातून निथळायला लागते. हे अशा प्रकारे रॉडला लटकवून ठेवले. खाली एखादी पातेली ठेवावी, म्हणजे निथळलेले पाणी त्यात जमा होईल. ह्या पाण्यात भरपूर प्रोटीन असतात, त्यामुळे त्याचाही आपण उपयोग करू शकतो. कणिक भिजवताना किंवा भाजी शिजवायला त्याचा वापर करता येईल. अशा प्रकारे दही बांधण्याची सोय नसल्यास दोन खुर्च्यांच्या मध्ये काठी ठेवून त्या काठीला बांधावे. मी तीन तास दही हँग करून ठेवलं म्हणजे त्यातील पाणी जाऊन त्याचा आकार छोटा होतो. मग पुढे चाळणीत ठेवून बारा ते पंधरा तास फ्रीजमध्ये ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते जास्त आंबटही होत नाही. पूर्ण वेळही अशा प्रकारे चाळणीत बांधून आपण ते फ्रीजमध्ये ठेवू शकतो.
चाळणीत ठेवताना त्याला अशा प्रकारे घट्ट गाठ बांधावी आणि वर काहीतरी जड वस्तू ठेवावी. चक्का फ्रीजमधून काढण्याआधी एक तास थोड्या गरम दुधात केशर भिजवून ठेवावे. हा बघा किती मस्त छान घट्ट असा चक्का तयार झाला. तो एका मोठ्या पातेलीत किंवा वाडग्यात काढूया. जितका चक्का आहे तितकीच त्यात साखर किंवा पिठी साखर घालावी. अंदाज येत नसल्यास चक्का वाटीने मोजून घ्यावा आणि तेवढीच साखर त्यात घालावी. हा चक्का वजनाने अडीचशे ते तीनशे ग्रॅम झाला आहे, त्यामुळे साखरही तेवढीच घालावी. पिठी साखर लगेच मिक्स होते. साधी साखर घातली तर मिक्स झाल्यावर ती वितळू द्यावी किंवा साधी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावी. साखर एकदम न घालता थोडी थोडी घालून मिक्स करावी, म्हणजे मिक्स करायला सोपे जाते. साखर मिक्स करून चांगली एकजीव करून घ्यावी. आता त्यात केशर, वेलची आणि जायफळ घालूया. केशर घालून ठेवलेल्या याच दुधात मी साधारण एक चमचा वेलची पूड आणि जायफळ किसणीवर किसून मिक्स करणार आहे.
जायफळ नक्की घाला, त्यामुळे श्रीखंडाला अप्रतिम स्वाद येतो. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही त्यात खाण्याचा रंगही मिसळू शकता. अशा प्रकारे दुधात मिक्स केल्यामुळे वेलची आणि जायफळाची चव आणि एन्हान्स होते. सर्व छान मिक्स करून झाले की श्रीखंड पुरण यंत्रातून काढूया, म्हणजे त्यात गुठळ्या राहणार नाहीत आणि श्रीखंड एकदम स्मूथ होईल. पुरण यंत्राला अशी लहान भोकं असलेली जाळी लावावी आणि खाली एक पातेली ठेवावी. पुरण यंत्राऐवजी अशा प्रकारचं मोठं गाळणं किंवा चाळणीही वापरता येईल. यामध्ये हाताने किंवा चमच्याने श्रीखंड गाळावे. अशा प्रकारे एकदम स्मूथ श्रीखंड तयार होते. एक लिटर दुधापासून अंदाजे अर्धा किलो श्रीखंड तयार झाले. कोणत्याही आवडत्या ड्रायफ्रूट्सने गार्निश करावे. मी पिस्ते आणि रोज पेटल्स घालते आहे.
एकदम परफेक्ट म्हणजे जास्त घट्ट नाही आणि खूप पातळही नाही असे एकदम यम्मी असे श्रीखंड तयार झाले आहे. ते आपण पुरी किंवा पोळी कशाबरोबरही खाऊ शकतो. ह्या गुढीपाडव्याला ही ऑथेंटिक रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दलचा अभिप्राय मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा आणि मित्र आणि नातेवाईकांमध्ये शेअरही करा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.